पैठण तालुक्यातील इसारवाडी येथे स्थलांतरित देशी दारू दुकानास ग्रामपंचायतीने बोगस ठराव दिल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्ते विजय सुते यांच्यासह इसारवाडी गावातील व परिसरातील महिला व नागरिक आणि तरुण मुले यांनी पैठण पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. याविषयी अधिक माहिती अशी की ग्रुप ग्रामपंचायत इसारवाडीच्या ग्रामसेविका संगीता दानवे व ग्रामसभेचे अध्यक्ष व इतर यांनी देशी दारूचे दुकान स्थलांतर परवानगी ना हरकत करिता कागदोपत्री बनावट स्वाक्षरी व कागदपत्रे बनवून दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी दाखवलेली विशेष ग्रामसभा ठराव तात्काळ रद्द करून भारतीय न्याय संहिता यांच्या विविध कलमानुसार फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. याकरिता दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी वार सोमवारपासून कार्यालयीन वेळेत आमरण उपोषण करत आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की आम्ही यशवंतनगर, पांडुरंगनगर, रामेश्वरनगर, शाहूनगर, विठ्ठलनगर, ग्रामपंचायत इसारवाडी येथील रहिवासी आहोत. दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका, सरपंच व त्यांचे इतरचे साथीदार यांनी देशी दारू दुकानाकरिता इसारवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये स्थलांतरित करण्यासाठी ना हरकत देण्याकामी कागदोपत्री बनावट बोगस अनधिकृत विशेष ग्रामसभा झाल्याचे भासवून सदरील देशी दारू दुकानास ग्रामपंचायतीच्या वतीने ना हरकत प्रमाणपत्र परस्पर दिले आहे. सदरील ग्रामसभा प्रत्यक्षात झालेलीच नसून आर्थिक फायद्याकरिता ना हरकत प्रमाणपत्र देण्यास आलेले आहे. दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणत्याही प्रकारची ग्रामसभा झालेलीच नाही. सदरील ग्रामसभेबद्दल ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये दिलेल्या नियमांचे कोणतेच पालन करण्यात आलेले नाही. ग्रामपंचायत सदस्यांनी देखील या ग्रामसभेबद्दल काहीच माहिती नसल्याचे त्यांनी देखील या बोगस ग्रामसभेबद्दल आपणाकडे लेखी तक्रार नोंदवली आहे. ग्रामपंचायत अधिनियम नियमानुसार कोणतीही ग्रामसभा घेण्यापूर्वी त्याची संपूर्ण माहिती नोटीस किमान सात दिवस अगोदर काढून त्यांची दवंडी देणे, चौकामध्ये, अंतर्गत गावांमध्ये, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लोकांची व नागरिकांची वर्दळ आहे अशा सार्वजनिक ठिकाणी चिटकवणे नियमानुसार गरजेचे आहे. सदरील बोगस ग्रामसभेची नोटीस सार्वजनिक ठिकाणी लावण्यात आलेली नाही, दवंडी देण्यात आलेली नाही. एवढेच नव्हे तर या ग्रामसभेबद्दल ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य यांना देखील सूचना देण्यात आलेली नाही. ग्रामसभेमध्ये गावातील अंगणवाडी सेविका, शासकीय, निमशासकीय गाव पातळीवरील कर्मचारी, शिक्षक यांना रीतसर कळवून त्यांना उपस्थित राहण्यासंदर्भात सांगणे याबाबतचा नियम आहे. सदरील ग्रामसभेस कोणताही कर्मचारी हजर नव्हते. ग्रामसभेची व्हिडिओ शूटिंग करणे अनिवार्य असते. दारूविषय मुद्द्याचा हाताळताना ही काळजी घेणे आवश्यक आहे. परंतु सदरील कागदोपत्री ग्रामसभेच्या वास्तविकतेचे कोणतेही पुरावे, व्हिडिओ शूटिंग उपलब्ध नाही.
यापूर्वी इसारवाडी गावामध्ये दारूबंदीविषयी झालेल्या ग्रामसभेमध्ये पोलीस बंदोबस्त घ्यावा लागला. पोलीस बंदोबस्तामध्ये दोन वेळेस संवेदनशील परिस्थितीमध्ये दारूबंदीविषयी ठराव पारित करण्यात आले. गावामध्ये दारूविषयी अतिसंवेदनशीलता आहे व यापूर्वीचे ग्रामसभा पाहता पोलिसांना पाचारण करण्यात आले होते. पोलीस प्रशासनाला याविषयी लेखी कळवून त्यांची पोच घेण्यात आली होती का? सदरची ग्रामसेविका व सरपंच यांच्या बोगस कारभाराला कंटाळून गावकऱ्यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून ग्रामपंचायतीला टाळे ठोकले आहे. कागदोपत्री ग्रामसभा कोठे घेण्यात आली? सदरील ग्रामसेविका यांनी कार्यभार सांभाळल्यापासून सतत वादग्रस्त राहिले आहेत. यापूर्वी देखील या ग्रामसेविकेच्या काळात ग्रामपंचायत सारखी बंद असल्याबाबत स्वतः ग्रामपंचायत सदस्य गोकुळ उगमुगले, श्रीमती ताराबाई बोरुडे, श्रीमती स्मिताताई बोबडे यांनी दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रोजी लेखी स्वरूपात गटविकास अधिकारी पैठण यांना तक्रार नोंदवून कळवले होते. सदरील ग्रामसभा सार्वजनिक ठिकाणी घेतली असेल तर याबाबत माहिती कशी काय नाही? कोणत्याही ग्रामसभा घेण्यापूर्वी महिला ग्रामसभा घेणे बंधनकारक असते, ती प्रत्यक्षात घेण्यात आलेली नाही. ग्रामसभेपूर्वी वार्ड सभा घेण्यासाठी तरतूद नियमात आहे. वॉर्ड सभा देखील घेण्यात आलेला नाही. विशेष ग्रामसभेमध्ये पारित ठराव हे प्रोसिडिंग बुकवरती लिहून त्याखाली सर्व उपस्थित ग्राम सदस्यांच्या स्वाक्षऱ्या नाहीत. त्यासाठी जुन्या रजिस्टरवरील पाने जोडलेली आहेत ते बेकायदेशीर आहेत. हजेरी रजिस्टर हे वेगळे असते तर ठरावाच्या बाजूने स्वाक्षरी करणे हे वेगळे असते. बोगस ठरावाच्या प्रोसिडिंगवरती ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांच्या स्वाक्षऱ्या नाहीत. कोणतीही ग्रामसभा व बैठक घेतल्यानंतर प्रत्येक सभेचे कामकाज बांधणी केलेल्या पुस्तकाच्या स्वरूपात लिहून ठेवले पाहिजे. या प्रत्येक सभेत हजर असणाऱ्या सदस्यांची नावे, सभेतील निकाल, कार्यवाहीच्या टिप्पणीवरती सही केलेली पाहिजे. कार्यवाहीच्या टिप्पणीवरती एक प्रत सभा झाल्यापासून सात दिवसाच्या आंतरजिल्हा ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडे किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने किंवा त्यांच्या नियंत्रणास आधीच राहून गटविकास अधिकाऱ्याने अधिकार दिलेल्या या इतर कोणत्याही अधिकाऱ्याकडे पाठवले पाहिजे. असा कोणताही प्रकार या बोगस ठरावाच्या बाबतीत झालेला नाही. ग्रामसभेमध्ये नियमानुसार किमान शंभर गावकरी व अठरा टक्के मतदान नागरिक हे उपस्थित असले पाहिजे. सदरच्या ठरावावरती चौसष्ट जणांच्या स्वाक्षऱ्या आहेत, जे की बेकायदेशीर व बनावट आहे. तरी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कोणत्याही नियमांचे पालन यामध्ये झालेले नसून केवळ कागदोपत्री बनावट बोगस ग्रामसभा दर्शवण्यात आलेली आहे व दारू दुकानासाठी बेकायदेशीर अवैध ठराव घेण्यात आलेला आहे. तो तात्काळ रद्द ठरवण्यात यावा. या दारूच्या येऊ घातलेल्या दुकानामुळे महिला व मुलींना रस्त्याने चालणे, तळीरामांमुळे शिवीगाळी, अश्लील हावभाव, मारामारी होईल. मुख्य राष्ट्रीय महामार्गावरती चिरडून दारू दुकानाच्या परवानगी दिल्यास अपघात होतील व चोरीचे प्रमाण वाढेल. तरी साहेबांनी सदरील ग्रामसेविकेचा संगीता दानवे व तिथे सहकारी या बोगस कागदोपत्री सभेचे अध्यक्ष व त्या ठरावावरती स्वाक्षऱ्या करणाऱ्या मंडळींवरती भारतीय न्यायसंहितानुसार बनावट दस्तऐवज तयार करणे, त्यांना खरे भासवणे, कागदपत्राची हेराफेरी करणे, प्रशासनाला फसवणे, दिशाभूल करणे यानुसार फौजदारी गुन्हे दाखल करावे व जे कटकारस्थानात सामील आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात यावे. अन्यथा आम्ही देखील स्वाक्षरी करणारे सर्वजण दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून कार्यालयीन वेळेत आमच्या मुलाबाळांसह व वृद्धांसोबत पैठण पंचायत समिती कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आमरण उपोषणास बसत आहोत. या प्रसंगी त्या उपोषणाप्रसंगी आम्ही सर्वजण सामूहिक आत्मदहन देखील करू व याची सर्व जबाबदारी गट विकास अधिकारी व विस्तार अधिकारी आणि मुख्य कार्य अधिकारी, जिल्हाधिकारी, महाराष्ट्र शासन व प्रशासन सरकार यांची असेल असे या दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. आमरण उपोषणास बसणारे सामाजिक कार्यकर्ते विजय सुते यांच्यासह इसारवाडी गावातील व परिसरातील महिला, मुले व वयोवृद्ध नागरिक आहेत. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.